माणगाव मोरब्याच्या सभेतून सुनील तटकरे यांना सुषमा अंधारे यांनी घराणेशाहीचा टोला लगावला होता. त्याचबरोबर तटकरे साहेब यंदाच्या निवडणुकीत तुम्हाला गुलाल लागणार नाही असंही त्या बोलल्या होत्या. त्या विधानानंतर सुषमा अंधारे यांनी चार तारखेला गुलाल खेळायला आमच्यासोबत यावं, ते आम्हाला बाहेरच्या व्यक्ती म्हणून बोलल्या, पण रायगडची जनता सुज्ञ आहे, कोण बाहेरचा आहे हे जनता जाणते असं आदिती तटकरे यांनी सुषमा अंधारे यांना प्रत्युत्तर दिलंय.
त्यांच्या पाया पडत यायचं, पायाशी लोटांगण घ्यायचंय आणि पायाशी लोटांगण घे, माझ्या पोरीला झेडपीचा अध्यक्ष करा, माझ्या पोराला इकडे मदत करा, माझ्या ह्याला हे करा, माझ्या त्याला ते करा. तुझंच पोरग, तुझीच पोरगी, तुझंच सगळं. हा म्हणजे एकट्याचीच उंच उंच माडी, एकट्याच्याच घरात, हा एकट्याच्याच घरासमोर लाल लचक गाडी, एकट्याच्याच बायकोला सिल्कची साडी, एकट्याच्याच घरी केल्विनेटरचा फ्रीज, हा एकट्याच्याच घरी डायनिंग टेबल, एकट्याला साजूक पुरणपोळी, साजूक तूप, घटविल्या दूध, दुधावर साय. आणि रायगडकरांचं काय? रायगडकरांचं काय? म्हणून बदल गरजेचा आहे. एक खासदारकीची सीट म्हणून नाही, कारण आम्हाला खात्री आहे अनंतराव गीते काका यांच्यावर कुणी भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही. गीते काकांबद्दल कुणी अवाक्षर बोलू शकत नाही. आम्हाला खात्री आहे की ज्या सरळमार्गी पद्धतीने गीते काकांनी आतापर्यंत कारभार केला आहे. आणि हो, हे सुद्धा सांगितलं पाहिजे, मागच्या वेळेला गीते काका वेगळे लढत होते, इकडे जयंतभाई वेगळ्या एका प्लॅटफॉर्मवर होते, भास्कर दादा आमचे अजून वेगळीकडे होते. आता सगळे लोक एकत्र आहेत. भास्कर दादा असतील, गीते काका असतील, भाई असतील, सगळे एकत्र आहेत. खात्रीनं सांगते दादा, खात्रीनं, ओव्हर कॉन्फिडन्स नाही बरं काय, खात्रीनं सांगते, मायचन मायचन खात्रीनं सांगते, तटकरे साहेब तुम्हाला गुलाल लागणार नाही.
मी त्यांना खरं तर मनापासून सांगेन की त्यांनी चार तारखेला गुलाल खेळायला आमच्यासोबत यावं. आणि रायगडची तशी ही संस्कृती नसते वैयक्तिक टीका करण्याची. त्या आल्या, त्यांना फक्त तटकरेंची घराणेशाही दिसली, ज्या पक्षाच्या त्या पदाधिकारी आहेत तिथली घराणेशाही त्यांना दिसली नाही. सोयीस्कर घराणेशाहींवर बोलणाऱ्यांवर मी फार काही खरं तर टीका करू इच्छित नाही, कारण आम्ही ही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवत आहोत. त्याचबरोबर आम्ही रायगडमध्ये आम्हाला या बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जे विकसित भारतचं स्वप्न आहे ते आम्ही बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा बघत आहोत. त्याच्यामुळे कुठं ना कुठं तरी आम्ही एका बाजूला सर्व धर्म समभाव हा आमचा विचार जोपासून रायगडचा विकास करायचा आहे, या मतदारसंघाचा विकास करायचा आहे. आतापर्यंत महायुतीच्या माध्यमातून झालेली जी विकास कामं आहेत त्या सर्व मुद्द्यांवर आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहोत. त्याच्यामुळे त्या आल्या, त्या एक बाहेरच्या व्यक्ती म्हणून आल्या, एक दिवस येऊन भाषण करून गेल्या. रायगडची जनता सुज्ञ आहे, कोण बाहेरचा आहे कोण रायगडवासी आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं जे काही you know रायगडवासी म्हणून किंवा सुज्ञ मतदार म्हणून जे काही त्यांना उत्तर आहे ते मतदानाच्या माध्यमातून दिसेल.